नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 100 रुपयात आता 100% नष्ट होणार हरभरा पिकावरील संपूर्ण कीड आणि संपूर्ण अळी. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 100 रुपयात आता 100% नष्ट होणार हरभरा पिकावरील संपूर्ण कीड आणि संपूर्ण अळी. पण असा कोणता तो उपाय की ज्याच्यामुळे फक्त 100 रुपयात आता 100% नष्ट होणार हरभरा पिकावरील संपूर्ण कीड व संपूर्ण अळी? याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल आणि संपूर्ण कीड व संपूर्ण अळीचा 100% नायनाट करायचा असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 100 रुपयात आता 100% नष्ट होणार हरभरा पिकावरील संपूर्ण कीड आणि संपूर्ण अळी. मग आता हा 100 रुपयांचा असणारा उपाय कोणता की ज्याच्यामुळे या ठिकाणी हरभरा पिकावरील संपूर्ण अळी व संपूर्ण कीड या ठिकाणी 100% होणार नष्ट, याच्याबद्दल घेऊयात आता या ठिकाणी अधिक माहिती. बघा मित्रांनो, आपल्या हरभऱ्याच्या पिकामध्ये आपण बघतो की मोठ्या प्रमाणात अळ्यांचं थैमान आहे, मोठ्या प्रमाणात घाटे अळीचं संकट आहे आणि विविध प्रकारच्या किडींचा प्रादुर्भाव हरभऱ्याच्या पिकावरती होतो. पण अशा परिस्थितीमध्ये एक उपाय तुम्हाला असा सांगणार आहे की ज्या उपायाचा वापर करत असताना तुम्हाला 0% नुकसान पण 100% फायदा होणार, याच्याबद्दल अजिबात शंका नाही. या उपायाचा विचार केला तर याच्यासाठी एकच काम करायचे की आपल्याला पक्षी थांबे तयार करायचे. तर म्हणजे काय करायचे की एकराला 20 पक्षी थांबे तयार करायचे. तर आपलं हरभऱ्याचं पीक जे त्याच्या उंचीपेक्षा 1 फूटभर उंच अशा पद्धतीनं आपल्याला एक या ठिकाणी उभी काठी, त्याच्यावरती समजा आपण 4 फूट उंचीची उभी काठी घेतली आणि त्याच्यावरती जवळपास 3 फूट आडवी अशी एक फाळी लावली, त्याला खिळ्यांनी व्यवस्थितपणे ठोकलं आणि एक टी आकार तयार केला आणि याला जमिनीमध्ये व्यवस्थितपणे खोलवर आपण जर या ठिकाणी ॲडजस्ट केलं म्हणजे की पक्षी जर याच्यावरती थांबला तर ते कोलमडून पडलं नाही पाहिजे. म्हणजे आहे त्या हरभऱ्याच्या पिकापेक्षा अर्धा ते पाऊण फूट याची उंची असावी, बस एवढंच. याच्यामुळं काय होणार, या पक्षी थांब्यांवरती विविध प्रकारचे पक्षी दिवसभरात बसतील व सर्व अळ्यांना व किडींना फस्त करतील. तुम्हाला एक सिंपल गणित सांगतो की जर आपण 20 पक्षी थांबे लावले तर या 20 पक्षी थांब्यांच्या माध्यमातून एका थांब्यावरती दिवसभरात कमीत कमी 100 पक्षी बसतील. 20 गुणिले 100 म्हणजे 2000. 2000 पक्षी हे कमीत कमी दिवसभरात 5 अळ्या कमीत कमी खातात. आता जर आपण 2000 गुणिले 5 केलं तर 10,000 अळ्या जर दिवसामध्ये संपत असतील तर साधारणतः आपण या ठिकाणी विचार करायला पाहिजे की पक्षी थांबे तर इथून 30-40 दिवस राहणार, तर 30 गुणिले या ठिकाणी 10,000 केलं तर 3 लाख अळ्यांचा नायनाट होणार, समोरची पैदास रोखल्या जाणार. म्हणजे तुम्ही काहीही न करता सर्व काही करून जाल आणि यामुळे एकात्मिक कीड नियंत्रणामध्ये यासोबत आपण जर वेळोवेळी कीटकनाशकाच्या 2 फवारण्या व्यवस्थितपणे घेतल्या तर मला वाटतंय 100% अजिबात या ठिकाणी आपल्या हरभऱ्याच्या पिकावरती कसल्याही अळ्यांचा आणि किडींचा प्रादुर्भाव होणारच नाही आणि याच्यामुळे विक्रमी उत्पादन मिळवण्याचा मार्ग होणार मोकळा. हे पक्षी थांबे तयार करण्यासाठी जे खिळे वगैरे त्याचा खर्च येईल 50-60 रुपये, बाकी काय दुसरा वेगळा खर्च नाहीये. बाकी आपल्या शेतातील असणारे उभे लाकडं आडव्या फाळ्या तयार करा आणि हे टी एकदा तयार केले की वर्षानुवर्ष तुम्हाला परत परत वापरता येतील. विचार करून बघा, ह्याच्यात नुकसान किती, 0%, फायदा किती, 100%. करायचं का नाही करायचं तर मग आजच्या आजच करून घ्या, ज्यामुळे विक्रमी उत्पादन मिळवण्याचा आपला मार्ग होईल मोकळा. ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.